मित्रांनो नमस्कार. राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना त्रिस्तरीय वेतन श्रेणी लागू करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जी आर निर्गमित झालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांना लागू करण्यात आलेल्या त्रिस्तरीय वेतन श्रेणीच्या अनुषंगाने प्रशिक्षण पूर्ण करण्याच्या अटीतून सवलत देण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक चार सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक वीस जुलै दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णय अन्वये राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांना लागू करण्यात आलेल्या त्रिस्तरीय वेतन श्रेणीच्या अनुषंगाने द्यावयाच्या प्रशिक्षणामध्ये अंशतः बदल करून तीन आठवड्याच्या सेवा अंतर्गत प्रशिक्षणाऐवजी दहा दिवसाचे अथवा घड्याळी पन्नास तासाचे सेवा अंतर्गत प्रशिक्षण पूर्ण करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि सदर शासन निर्णय अन्वये प्रशिक्षण सुरू होण्याचा कालावधी अंदाजित करून दिनांक एकतीस दहा दोन हजार एकवीस पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या अथवा त्यापूर्वी सेवानिवृत्त झालेल्या वरिष्ठ व निवड श्रेणीस प्राप्त शिक्षकांना प्रशिक्षण पूर्ण करण्याच्या अटीमधून सवलत देण्यात आली होती. सदर शासन निर्णय अन्वये शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शिक्षकांना तसेच मुख्याध्यापकांना देखील लागू करण्यात आला आहे. तसेच प्रशिक्षण कार्यक्रमाचे विकसनानंतर प्रत्यक्षात दिनांक एक जून दोन हजार बावीस पासून प्रशिक्षण सुरू करण्यात आल्याने तसेच प्रशिक्षण सुरू झाल्यानंतर प्रशिक्षण पूर्ण करून प्रमाणपत्र मिळवण्यासाठी पंचेचाळीस दिवसाचा अवधी देण्यात आल्याने वरिष्ठ व निवड श्रेणीस पात्र दिनांक एकतीस पाच दोन हजार बावीस अखेर सेवानिवृत्त तसेच काही प्रकरणी दिनांक एकतीस सात दोन हजार बावीस अखेर सेवानिवृत्त शिक्षकांना सेवा अंतर्गत प्रशिक्षणाची संधी उपलब्ध झालेली नाही. त्यामुळे वरिष्ठ व निवड श्रेणीस प्राप्त शिक्षकांना सेवा अंतर्गत प्रशिक्षणाची संधी उपलब्ध झालेली नाही. त्यामुळे अशा वरिष्ठ व निवड श्रेणीस पात्र शिक्षकांना सेवा अंतर्गत प्रशिक्षणातून सवलत देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार आता राज्यातील खासगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांना लागू करण्यात आलेल्या त्रिस्तरीय वेतन श्रेणीच्या अनुषंगाने द्यावयाच्या प्रशिक्षणाबाबत निर्गमित शासन निर्णय दिनांक एक वीस सात दोन हजार एकवीस मधील परिच्छेद क्रमांक पाच मध्ये नमूद प्रशिक्षण पूर्ण करण्याच्या अटीमधून सवलत देण्याबाबतची मुदत शासन स्तरावरून प्रशिक्षणाचे आयोजन न झाल्याने प्रशिक्षणाची संधी उपलब्ध न झाल्याने वाढविण्यात येत असून दिनांक एकतीस जुलै दोन हजार बावीस पर्यंत सेवानिवृत्त झालेल्या वरिष्ठ व निवड श्रेणीस प्राप्त शिक्षकांना मुख्याध्यापकांना प्रशिक्षण पूर्ण करण्याच्या अटीतून सवलत देण्यात येत आहे. आणि या संदर्भातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक चार नऊ दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण दाखवत आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.